आज म आता बणारी छू खुसखुशीत आणि गोली चिकले चकली। आणि काई आडी घरे माईर लोकच तो चकलीच बनातानी। चालो भेना, आज आपण घरे माईर लोकून एकदम कुरकुरी चकली खरावा। आणि आज छ लक्ष्मी पूजन। लक्ष्मी पूजने तमेन मारकंती आणि मार फॅमिली समती खूप खूप शुभेच्छाच। तो ई व्हिडिओ नाकेन दी तीन दन वेळ वेगोच, कारण दवाळी रेती वेळच मळेनी। कसो दवाळी आपण मिठो खादे न खादे पच नळद बाहेर पामणचारी आव जावचं, पच उंदून मिठो खरायरो आणि ओर नंतर उंदून चरको खरायरो। तो ओर येती काय को आपण व्हिडिओ दशक लेटच वेगोच। तो आता मग बणारी छू बेडेकर आटेर चकली आणि ई छ रेडीमेड आटो। जर आपणे कन वेळ न रो घरगुती આપણે दाळ चावळ धुवून ताणी भुंजन चकी माहिती पिसान लाईन वेळ न विय तो આપણે दकाने पर ई रेडीमेड आटो मळ जावच आणि बेडेकर आटो लायरो। बेडेकर आटेरी चकली खूप आची वच। आता मला मेली छू एक किलो आटो आणि ई सोऱ्या तो तुम्ही मालमच छ, આપણો જૂનો સોર્યા છે। આપ તો नवीन नवीन सोऱ्या आयला, पण ई मारो भरपूर आठ दस वर्षेरो सोऱ्या छ आणि ये माहिती चकली मन खूप आची आवडच आणि ये डिझाईन पण खूप आची निकळच। तो आता मैं एक किलो आटो लिधी छू। आप एक किलो आटेनं આપણે एक कचोळी तेल तपायचं आणि तेल आपण कडकडीत तपायचं। जत्रा जास्त आपण तेल कडकडीत तपेनी ओतरी जास्त आपण खायनं चकली कुरकुरीत वेवाळी छ। आता मग तेल नाक दिनीचू आणि पहिले मग चमच्याती हेट उपर आटेनं मिक्स करली ती, कारण खूप जास्त तेल गरम रच आणि ओमाई आपण हात नाकताय नाही। अब आपण हाते ती मिक्स करेरचं आणि जतणू मिक्स करेरचं येर આપણે हाते पर एक मुठीनं भंदायन चावचं, पूर्ण आटो मिक्स वेजायन चावचं आणि આપણે हाते पर जना आटो पकडायचा तो एकदम भंदा जायन चावचं, जना समज लेरो की आपण आटो मस्त वेगोचं आणि येन तेल असमाली लागोचं। ये वोरे बादच एमाई આપણે पाणी नाकेरचं आणि पाणी सदा आपण एमाई थंडो नाकेरचीचा आणि ही रेडीमेड आटो छ तो एमाई आपण खोडी नूण तली काहीच नाकेर गरज छेचा, सेवा ते एमाईच रच। अब आपण येतं पाणी आणि तेलेरच गरज छ। तेल तो आपण आंगडाच नाक दिनेचा। अब आता आपण तातो पाणी करेरचा आणि तातो पाणी करेर बाद काही घणो खूप जास्त तेल सॉरी घणो जास्त पाणी तातो करेर छेचा, जसे कोमट कोमटच पाणी करेरो आणि ओमाई जी आटो वसणेरचं। आटो आपण आचमाली वसणा गोच। गॅसे पर कढाई मेल दिनी, कढाई में तेल नाक दिनी आणि पहिले मग दी तीन एक चकली काढून देखी आणि तेल एकदम तप जावचं नाही तो वर कसो वाफ ऊपर आवच आणि हातेन चटका लागच। तो मग काय की दिसू आता झारा तेलेमाई मेल दिनी आणि मग डायरेक्टली झारामाई जी चकली पाडरीचू वर ती कसो आपण चकली सदा आपण दिखावचं गोली पडरीच काही आणि आपण हातेनं आज सदा लागेनी। तो वर येती मग आता झारामाई प्रत्येक चकली झारामाई पाडरीचू आणि वो झारा आपण जरा जरा काही हाला ना के तेलेमाई तो आपोआप वो झारामाई चकलीचने आपण तेलेमाई पड जावचं आणि आपण काही गरज पडेनी सदा होणं आणि आपली चकली अजिबात सदा तुटेनी। दी मिनटं आपण वो तेलेमाईच रकाडेरो वो झारानं आणि झारानं हालायरो तो हालाय काही तो पूर्ण आपण चकलीनं तेल एकदम तातो मळ जावचं आणि आपोआप वो चकली झारा माईती छूट जावचं आणि आपण तेले माई चली जावचं. तो आता आपण चकली खूप आची हुईचं, एकदम कुरकुरीत हुईचं, गोली चिकली हुईचं. अब एखादी चकली आपण एवढी एवढी भेज जावचं, से चकली आची वेणो केंताणी छेचा. एकणार तुम्ही एक कावत कुचू मारो वायरा नंतरेर मन चकली बनाता तो कोणी आणि आटो सुद्धा वसणता तो कोणी आणि काहीतरी गडबड गी ती आणि चकली अत्री जास्त कडक गी ती आणि घरे माई लोक खावं तो क की एक हातेमाई सोटा द न तर भाटा द, कारण हम भाटाती फोडन ताणी ही चकली खावाचा, अत्री काही जास्त कडक गी ती. कारण नी आपण मापेनुसार जर आपण चकली रो या शंकरपाळे रो काही वाते रो मापेनुसार न काही केदे तो माई काहीतरी जरा खान तरी फिसकचच. ओ रेती आता शे वाते आपण मापेनुसार काही लिहिदे तो ओ वाते शे अच्छीच वच. तो आबेर मार चकली हनु कुरकुरीत हनु हाते माई एकदम तुम्ही तोडन सदा दिकाळीचू अत्री मस्त तुटगीच. ई जर व्हिडिओ तुम्ही आवडो तो व्हिडिओना लाईक करो, शेअर.